त्याचं कवर बघा, कवर किती अट्रॅक्टिव्ह आहे ते.
एक मिनिट, एक मिनिट. अट्रॅक्टिव्ह आणि लॉजिक.
आणि हा मिरर आहे.
आरसा.
कुणी दिली आहे का ही तुला लिपस्टिक?
काय माहिती, हिनेच दिली, हिनेच दिली. ऍक्च्युली हे गळ्यातलं आहे, तर मला ना हे खूप प्लेन प्लेन वाटत होतं. सो असं झालं की काय करू काय करू, मग मला तो कंबरपट्टा असा बेसिक इकडे असतो, तर तो मला ते करायचं नव्हतं. बरं, आमच्याकडे काय आहे, आम्ही विदर्भातले असल्यामुळे आमच्याकडे उकडीचे मोदक नसतात, आमच्याकडे तळणीचे मोदक असतात.
तळलेले.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टार प्रवाह गणेशोत्सव 2025च्या रेड कार्पेटवर दोन साक्षींनी एंट्री मारली आहे. कशा आहात?
आम्ही खूप मस्त. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. दोघींचे क्लच देखील खूप अट्रॅक्टिव्ह आहे. सो मला असं वाटतंय की आता त्यात बघूनच घेऊया की त्यात नेमकं काय काय आणलं आज तुम्ही रे.
ये बापरे, आधी तुझं दाख.
तुझं दाखव ना.
माझं हे बघ, माझं काही नाहीये. हे बघा फोन.
त्याचं कवर बघा, कवर किती अट्रॅक्टिव्ह आहे ते.
एक मिनिट, एक मिनिट. अट्रॅक्टिव्ह आणि लॉजिक.
आणि हा मिरर आहे.
आरसा.
येस,
त्यानंतर मला इथे माहिती नव्हतं पाणी किती वेळ मिळतंय नाही.
मिळत ग.
आणि एक आधीमध्ये भूक लागली तर तो
ही मग तुम्हाला ना खूप नंतर खाऊ.
नंतर अजून काय, लिपस्टिक.
कुणी दिली आहे का ही तुला लिपस्टिक?
काय माहिती, हिनेच दिली, हिनेच दिली.
मला असं वाटतं आज ती सगळं तुझं काही घेऊन आली आहे. पण तू सांग, तू तिला किती मदत केली लुकसाठी, हेअर वगैरे करण्यासाठी?
हे बघ, तिची जबाबदारी काय आहे, मला रेडी करणं. अजून तिची जबाबदारी काय, तिला स्वतःला रेडी करणं, ही तिची जबाबदारी.
डन. बस, अजून काय आहे?
झालं? हा,
हे मिंट स्प्रे,
ओके,
घराच्या चाव्या, बस.
घराच्या बस.
येस.
आता
अशा क्लच मध्ये मलमल, कारण खूप गरम होत आहे ऑगस्ट मध्ये सुद्धा. लिपस्टिक आहे, मस्कारा आहे, <laughs> काजळ आहे.
चला, टचअपची सोय सगळी झाली.
मेकअप व्हॅनिटी आहे बेसिकली.
येस. आणि आम्हाला दोघींना लागतो तो लिप बाम आहे माझ्याकडे,
हा म्हणलं ना मी,
कॉम्पॅक्ट आहे, पफ आहे, थोडीशी 120 रुपये कॅश आहे <laughs> आणि चावी घराची.
वा. पण मला सांग, ही आयडिया कुठून आली आहे तुला, जी केली आहेस कमरपट्टा तो एक वेगळ्या पद्धती
येस.
ऍक्च्युली हे गळ्यातलं आहे.
हॅक केलाय
हा.
हा, तर मला ना हे खूप प्लेन प्लेन वाटत होतं. सो असं झालं की काय करू काय करू, मग मला तो कंबरपट्टा असा बेसिक इकडे असतो, तर तो मला ते करायचं नव्हतं. तर म्हटलं काहीतरी, आजकाल कॉर्सेटचा खूपच ट्रेंड आहे, तर तो कॉर्सेट असा असतो, तो मला असं झालं की मी इथे लावतो असा छान.
म्हणजे खूप विचार करून हा लुक केलाय. पण आता गणेशोत्सव आहे, घरी बाप्पा बसत असतील, किती तयारी करताय सध्या?
ऍक्च्युली मी यवतमाळची आहे, आमच्या घरी बाप्पा बसतो, पण इथे मी मुंबईत एकटीच राहते, सो इथे नाही.
मला माहिती आहे सुट्टी असणारच आहे, मी गावी जाणारच आहे, माझ्या घरी बाप्पा असतो. तर सकाळीच फोन झाला आईबरोबर की हे हे घेतलंय, ते ते घेतलंय, डेकोरेशनची एवढी तयारी झाली आहे, बाप्पासाठी बिगबाळी घेऊन झालेली आहे. तर अशी खूपच तयारी आणि एक्साइटमेंट म्हणजे मोदक खाण्याची, बाकी काही नाही.
किती मोदक खाता ग ओव्हरऑल या सणात?
बरं, आमच्याकडे काय आहे, आम्ही विदर्भातले असल्यामुळे आमच्याकडे उकडीचे मोदक नसतात, आमच्याकडे तळणीचे मोदक असतात.
तळलेले.
तर त्यामुळे मी एका वेळेला तरी 12-13 खाऊ शकते.
मी उकडीचे मोदक 8-9 खाऊ शकते. हो, इतके आवडतात, खूप आवडतात.
म्हणजे एकदा मला एकदा कॉम्पिटिशन करूया आपण नेक्स्ट टाइम हे.
<laughs>
उकडीचे जरा मोठे असतात ग, तळणीचे छोटे छोटे असतात, त्यामुळे ते.
हा.
मला सांगा की बाप्पा म्हणजे ना सगळ्यांचा एक फ्रेंड असतो, असं एका फ्रेंडकडे मागितलंय आणि ती गोष्ट पूर्ण झाली, अशी तुमच्यासाठी कोणती आहे?
हो. माझा नवस होता स्वतःच्या घराचा, चिपळूणला जे घर होणार होतं, जे आत्ता झालं घर, तर तो माझा नवस बाप्पाने पूर्ण केला आहे. आणि बाप्पा जेव्हा येणार असेल त्याच्या महिनाभर अगोदरच ना इतकी एक्साइटमेंट असते आणि उत्साहाचं वातावरण असतं. आणि बाप्पा म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे. अतिशय बाप्पा आवडतो मला, अतिशय.
मी जनरली देवाकडे काही मागत नाही. माझं असं होतं की जे आहे ते चांगलं आहे, सगळ्यांचं छान होऊ दे, बस माझं एवढंच असतं. पण हा, बाप्पानी केलं किंवा कोणी केलं मला नाही माहिती, पण 10-12 वर्षांपूर्वी जे मला टीव्हीत बघायचं होतं ते आता माझं स्वप्न पूर्ण झालं. तर गणपती बाप्पा मोरया.
खूप thank you आणि खूप छान वाटते. पण आज एवढा स्पेशल काही तुमचा असणार आहे का, डान्स परफॉर्मन्स वगैरे?
नाही, आमचा डान्स परफॉर्मन्स नाहीये, पण येस, यश आणि कावेरीचा आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही असणारच आहोत नेहमीच.
पण चेअरअप करणार? वा, चला आता आम्ही भेटून खूप छान वाटलंय. फायनली हा इंटरव्ह्यू झालाय आणि तो सक्सेसफुल झालाय.
<laughs> Thank you very thank you, thank you, thank you.
Thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.